अजित पवारांची गरज संपल्याने भाजपकडून त्यांचा काटा काढण्याचा प्लॅन, एकनाथ शिंदेंबाबतही दिल्लीत चर्चा, संजय राऊत. विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजप अजित पवारांचा काटा काढणार आहे. निवडणूक संपल्यानंतर शिंदे गटाचाही काटा भाजपकडून काढला जाईल. भाजपवर कोणीही विश्वास ठेवू नये, ते आपल्या जवळच्या मित्रांचा काटा काढतात, याचा अनुभव आम्ही आणि भाजपच्या अन्य मित्रपक्षांनी घेतला आहे, असं वक्तव्य ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपापूर्वी ajitpawar यांनी महायुतीमधून बाहेर पडावे यासाठी भाजप आणि शिंदे गटाकडून पद्धतशीर प्रयत्न सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आणि याबाबत संजय राऊत यांना विचारलं असता त्यांनी म्हटलंय की ajitpawar यांना दूर लोटण्याचा कार्यक्रम आता भाजपने सुरू केला आहे. त्यामध्ये मिंधे गटाचे काही नेते सामील आहेत. ajitpawar यांना बाहेर काढलं तर जास्त जागा लढवता येतील, हे यामागील राजकारण आहे. ajitpawar काकांशी बेईमानी करून आणि एवढा मोठा धोका पत्करून भाजपसोबत आले, पण आता त्यांची गरज संपली आहे. त्यामुळे ajitpawar यांना अडचणीत आणणारी वक्तव्य आणि भूमिका भाजप आणि शिंदे गटाकडून घेतली जात असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. पहिला बळी हा अजित पवारांचा जाणार आहे, मात्र भविष्यात महाराष्ट्रातील नेतृत्व eknathshinde यांच्याकडे राहू नये यासाठी सुद्धा भाजपच्या नेत्यांनी दिल्लीत हालचाली सुरू केल्या आहेत. दिल्लीतून भाजपच्या नेत्यांनी eknathshinde यांना महाराष्ट्राच्या निवडणुकीचा सगळा खर्च करण्याचा आदेश दिले आहेत आणि याशिवाय झारखंड आणि हरियाणाच्या निवडणुकीचा खर्च eknathshinde यांच्याकडून करून घेतला जात आहे. eknathshinde यांचं मुख्यमंत्रीपद हे याच पैशांवर टिकून आहे. यासाठी राज्यात लूटमार सुरू आहे. eknathshinde यांना हजारो कोटी रुपये गोळा करून त्या थैल्या दिल्लीतील गुजराती व्यापारी मंडळाला द्याव्या लागतात, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
मला भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्ष आणि हा मिंदे गट हे एक नंबरचे कारस्थानी आणि कपटी लोक आहेत. भाजपवरती कोणी विश्वासच ठेवू नये. ते आपल्या जवळच्याच मित्रांचा काटा काढतात. आज अजित पवारचा काटा काढतील आणि निवडणुकीनंतर मिंदे गटाचा काटा काढतील, गर्दन उडवतील. हे निर्दयी लोक आहेत. त्याचा अनुभव आम्ही घेतलाय, या देशातल्या अनेक त्यांच्या मित्रपक्षाने घेतलेला आहे. ajitpawar यांना दूर लोटण्याचा उपक्रम आणि कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये हे मिंदे गटाचे काही लोक सामील आहेत. त्यातलं राजकारण असं आहे की एकदा अजित पवारांना बाहेर काढलं की मग आपापल्या वाट्याला जास्त जागा जिंकण्यासाठी लढण्यासाठी येऊ शकतात. पण ajitpawar हे त्यांच्या काकांशी बेईमानी करून एवढा मोठा धोका पत्करून भारतीय जनता पक्षाबरोबर आलेले आहेत. पण आता गरज सर्व वैद्य मरो ही भूमिका असल्यामुळे अजित पवारांना अडचणीत आणणारी वक्तव्य भूमिका दोन्ही गटाकडून घेतल्या जात आहेत. पण मी परत सांगतो, आज पहिला बळी जर अजित पवारचा जाणार असेल तर दुसरा बळी हा मिंदे गटाचाच आहे, हे शंभर टक्के. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर परिवर्तन जे होत आहे त्याच्यामध्ये सत्ता जरी महाविकास आघाडीची येणार असली शंभर टक्के, तरीही कोणत्याही परिस्थितीत राज्याचं नेतृत्व एकनाथ शिंदेकडे राहू नये यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये आत्ताच हालचाली सुरू झालेल्या आहेत. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांना सांगण्यात आलेलं आहे दिल्लीतून, महाराष्ट्राच्या निवडणुकीचा संपूर्ण खर्च करा. त्यांच्याकडून झारखंड आणि हरियाणाच्या निवडणुकीचा खर्चही करून घेतला जातोय मिंध्यांकडून, आणि या राज्याचाही करा. म्हणजे शेवटी त्यांचं मुख्यमंत्रीपद हे पैशावर टिकून आहे. हा खर्च तुम्ही केल्यावर मग आम्ही निर्णय घेऊ तुम्हाला भविष्यामध्ये राज्याच्या नेतृत्वावर ठेवायचं की नाही. आणि म्हणूनच जी भ्रष्टाचार आणि लुटमार राज्यात जी सुरू आहे यासाठी हजारो कोटी रुपये गोळा करून या सरकारला, या सरकारच्या नेत्यांना, मुख्यमंत्र्यांना दिल्लीला द्यावे लागतात. थैल्या एकेकाळी आम्ही मुंबईतून कशा थैल्या जातात दिल्लीत याचे वर्णन करत होतो, तेव्हा दिल्लीत काँग्रेसचं राज्य होतं. आज गुजरातच्या व्यापार मंडळाचं राज्य आहे, पण थैल्या देण्याचं काम महाराष्ट्रातल्या किंवा मुंबईतल्या नेत्यांनाच करावं लागतं. त्याच्यावर त्यांच्या खुर्च्या टिकून आहेत.
Bureau report, S B N Marathi, Delhi.